नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा माझ्या एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळी उठल्या उठल्यास आज जात होतो कॉलेजमध्ये लवकर. तर मग सकाळीच आणला बकऱ्यांसाठी खूप सारा पाला. तर आता तुम्हाला दाखवतो, ते हे बघू शकता, एवढा सारा पाला आणला. पाला आणल्यानंतर आज फायनली पप्पानं सकाळ सकाळीच फिट केले होते चिखल रबर ॲटोसाठी. तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, दोन्ही पण चिखल रबर फिट केले आणि त्यानंतर मग मी केली कॉलेजची तयारी. आणि कॉलेजला जाण्याच्या पहिले सगळ्यात पहिले केलं जेवण. तर हे बघू शकता, जेवण झाल्यानंतर मग बॅग पॅक करून मग मी निघालो कॉलेजसाठी. मग का भाऊ प्रतीकनं मी निघालो दोघं कॉलेजकडे जाण्याकरिता. आणि 5 एक मिनिटानंतर मग आम्ही पोचलो कॉलेजमध्ये.
5 minutes later.
कॉलेजमध्ये पोचताच सगळ्यात पहिले लावली गाडी एका ठिकाणी पार्किंग आणि मग कॉलेजचा फॉर्म सबमिट करायला गेलो.
2 hours later.
त्यानंतर थोड्याच वेळात निघालो आम्ही गोष्ट्या करत करत घराकडे. मग घरी आल्या आल्यास सगळ्यात पहिले कपडे चेंज केले कॉलेजचे आणि त्यानंतर मग सगळ्यात पहिले जेवण केलं. जेवण झाल्यानंतर थोड्याच वेळात गेलो मी बकऱ्या चारायला. तर हे बघू शकता. आणि मग रात्रपर्यंत बकऱ्या चारल्या आणि मग थोड्याच वेळात पोचलो घरी. घरी आल्या आल्या पाहतो तर पप्पा ॲटोतलं सामान उचलत होते. तर मग पप्पाला ॲटोतलं सामान उचलू लागलं. आणि मग मिळूया अशाच एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.